एकोणीसशे छप्पन सालापूर्वी ज्या महिला किंवा मुलीच्या वडिलांचं निधन झालेलं आहे त्यांना हिंदू उत्तराधिकार अर्थात हिंदू वारसा हक्काप्रमाणे वारसा हक्क मिळणार नाही, असा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिला होता. त्या निकालाची सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ आपण या अगोदरच केलेला आहे. तो निकाल जसा आला त्या निकालानंतर लगेचच विविध ठिकाणी विविध कुटुंबांमध्ये मुलींचा हक्क नाकारण्याकरता विविध प्रकरणं, विविध दावे वगैरे दाखल व्हायला लागले. आणि मग असा प्रश्न यायला लागला की या सगळ्या परिस्थितीमध्ये मुलींना वारसा हक्क मिळायचा काही पळवाट किंवा काही छोटीशी क्लुप्ती किंवा काही मार्ग आहे का? आणि या दृष्टीने जेव्हा मी सुद्धा विचार करत होतो, अभ्यास करत होतो, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये मुलींना वारसा हक्क मागता येतो. त्यांच्या वडिलांचं निधन छप्पनच्या आधी जरी झालं असेल तरी काही परिस्थितीमध्ये मुलींना वारसा हक्क मागता येतो. आता हे कसं करता येईल? तर हा जो निकाल आलेला आहे तो वडिलांकडनं मुलींना वारसा हक्काबद्दल आहे, त्यामध्ये आईकडनं मुलींना वारसा हक्काबद्दल काहीही उल्लेख नाही. कारण हिंदू वारसा हक्का कायद्यामध्ये जसे पुरुषांचे वारसा हक्का संदर्भात तरतुदी आहेत तसाच महिलांच्या वारसा हक्कांबद्दल सुद्धा स्पष्ट तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने महिलेच्या वारसांमध्ये मुलगा आणि मुलगी हे दोन्ही लोक येतात. मग आता ह्या तरतुदीचा आपल्याला फायदा घेता येईल का आणि तो कसा घेता येईल? तर या तरतुदीचा फायदा घेण्याकरता आपल्या वडिलांनंतर आई हयात असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण छप्पनच्या पूर्वी समजा वडिलांचं निधन झालं, त्यांना मुलगा पण आहे, मुलगी पण आहे आणि पत्नी पण आहे, तर अशा परिस्थितीत मुलगा आणि पत्नी यांना तर वारसा हक्क निश्चितपणे आहे. म्हणजे हा जो मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आला त्या निकालाची सुद्धा या दोघांच्या वारसा हक्काला काहीही बाधा येत नाही. आणि मग वडिलांनंतर जेव्हा आईचं निधन होईल तेव्हा आईचे वारस मुलगा आणि मुलगी हे दोन्ही लोक आहेत. म्हणजे ज्या प्रकरणांमध्ये किंवा ज्या कुटुंबांमध्ये वडिलांनंतर आईचं निधन झालेलं असेल, वडील छप्पनच्या आधी वारले पण त्याच्यानंतर आईचं निधन झालं असेल, तर त्या परिस्थितीमध्ये आईतर्फे मुलींना वारसा हक्क निश्चितपणे मागता येईल. याच्यात एक मात्र आहे की वडिलांची मुलगी म्हणून त्यांना जेवढा वारसा हक्क मिळाला असता तेवढा वारसा हक्क आईकडनं त्यांना मिळणार नाही. याचं कारण असं, आपण एक सोपं उदाहरण घेऊया. समजा एक पती पत्नी आहेत, त्यांना दोन मुलगे आहेत आणि एक मुलगी आहे. समजा वडिलांचं एकोणीसशे छप्पन्नच्या अगोदर निधन झालं, त्याच्यानंतर या कायद्याप्रमाणे या निकालाप्रमाणे त्यांचे तीन वारस ठरले, पत्नी आणि दोन मुलं. जी एक मुलगी उरली तिला काही वारसा हक्क मिळत नाही.
पण वडिलांच्या नंतर काही काळानंतर जेव्हा आईचं निधन होतं तेव्हा आईचे वारस कोण कोण असतात? तर मुलगा आणि मुलगी, म्हणजे दोन मुलं आणि एक मुलगी. म्हणजे आईला जो एक तृतीयांश हक्क आलेला असेल त्या एक तृतीयांश हक्कामधला परत एक तृतीयांश हक्क मुलगी मागू शकते. पण याच्याकरता मी अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वडिलांनंतर आई हयात असणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर वडिलांच्या अगोदरच आईचं निधन झालेलं असेल तर या पळवाटेचा किंवा या तरतुदीचा फायदा आपल्याला घेता येणार नाही. कारण वडिलांच्या निधनानंतर आई हयात असेल तर तिला वारसा हक्क मिळेल आणि तिला जर वारसा हक्क मिळाला तर आणि तरच तो पुढे तिच्या मुलांना आणि मुलींना मिळेल. पण जर मुळात आईलाच वारसा हक्क मिळाला नाही किंवा वारसा हक्क मिळण्याकरता आईच आधी हयात नसेल तर मात्र मुलींना वारसा हक्क मिळणार नाही. म्हणून ज्या कुटुंबांमध्ये किंवा ज्या ठिकाणी मुलींना असं वाटतंय की आपला आता या निकालाने वारसा हक्क संपूर्ण संपला, त्या मुलींनी किंवा त्या कुटुंबांनी याबाबतची माहिती जर गोळा केली तर त्या अनुषंगाने आपल्याला या छोट्याशा जी वाट आहे त्यातनं चंचू प्रवेश करता येईल का, त्यातनं वारसा हक्क मिळवता येईल का, हा एक अभ्यास करायला हरकत नाही आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न सुद्धा करायला हरकत नाही. याच्याकरता तुम्हाला काय करायचंय, दोनच गोष्टी करायच्यात. जर छप्पनच्या आधी तुमच्या वडिलांचं निधन झालं असेल किंवा तुम्ही ज्यांच्याकडनं हक्क मागताय त्यांच्या वडिलांचं निधन छप्पनच्या आधी झालं असेल, म्हणजे थोडक्यात ज्या मुलीच्या वडिलांचं निधन छप्पनच्या आधी झालंय त्याच मुलीची आई वडिलांनंतर हयात होती हे तुम्हाला कागदोपत्री जर सिद्ध करता आलं तर त्या आईकडनं तिच्या मुलीला आणि त्या मुलीकडनं पुढच्या वारसांना वारसा हक्क निश्चितपणे मागता येईल. आता हे सिद्ध करण्याकरता आपण कोणकोणते कागदपत्र वापरू शकतो? मृत्यू दाखला असला सगळ्यात उत्तम. मृत्यू दाखला काही परिस्थितीत नसला पण त्यांच्या वारस नोंदीचा कुठेतरी फेरफार झालेला असेल तर त्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. म्हणजे ज्या मुलींना आपला वारसा हक्क मिळवायचा एक प्रयत्न आहे, एक आशा आहे, त्यांनी सगळ्यात पहिले हे शोधलं पाहिजे की आपल्या वडिलांनंतर आई हयात होती का आणि ते सिद्ध करण्याचा आपल्याकडे कागद आहे का. या दोन गोष्टी जर असतील तर एकोणीसशे छप्पन्न पूर्वी वडिलांचं निधन झालेलं असून सुद्धा आईमार्फत वारसा हक्क मिळवायचा प्रयत्न मुलींना निश्चितपणे करता येईल. त्याच्याकरता हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याचा वापर करता येईल. त्यामुळे ज्यांना असा प्रयत्न करायचा आहे त्यांनी निश्चितपणे ती माहिती मिळवा, तो प्रयत्न करा. गरज पडली तर या बाबतीत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या.
गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथे तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करू शकता आणि मग पुढे आपण कसं भेटायचं काय ते सगळं ठरवू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.